ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खोकरी वळणावर एसटीला अपघात झाले असून यात 11 विद्यार्थी जखमी झाल्याची घटना घडली आहे. सकाळच्या सुमारास आगरदांडा ते मुरुड शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एसटीला खोकरीजवळ अरुंद वळणावर समोरून भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनाला बाजू देताना अपघात होऊन पलटी झाल्याने 11 विद्यार्थी जखमी झाले. त्यांच्यावर मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खोकरी ते आगरदांडा हा अरुंद रस्ता अपघाताला आमंत्रण देत आहे. संबंधित बांधकाम खाते आता तरी याकडे लक्ष देऊन ठोस उपाययोजना करेल का, असा प्रश्न या निमित्ताने विचारला जात आहे. मुरुड आगाराची मुरुड आगरदांडा बस चालक संतोष शिकारे व वाहक समिधा मुकादम यांच्यासह शालेय विद्यार्थ्यांसह 15 प्रवासी घेऊन आगरदांडा येथून सकाळी 8 वाजता सुटली. खोकरीजवळ वळणावर गाडी आली असता समोरून भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनाला बाजू देताना बस पलटी झाली. गाडीमध्ये एकूण 15 जण होते. यात आगरदांडा येथून मुरुड शाळेत येणाऱ्या 11 विद्यार्थ्यांना मुकामार लागला. त्यांना तातडीने मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघाताचे वृत्त समजताच नायब तहसीलदार संजय तवर, नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष रहीम कबले, आगरदांडा येथील शिवसेना तालुका प्रमुख ऋषिकांत डोंगरीकर, युसुफ अर्जबेगी, सामाजिक कार्यकर्ते साकिब गजगे, शाळेतील शिक्षक कर्मचारी वृंद, पालकांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन विद्यार्थ्यांना धीर दिला. मुरुड पोलीस आणि सहाय्यक वाहतूक पोलीस निरीक्षक भोसले घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कार्यवाही सुरू करण्यात आली आहे.